मी निलेश नामदेव उबाळे, सामाजिक कार्यकर्ता, राहणार भोजे, तालुका पाचोरा. आज रोजी इथं पाचोरा तालुक्यामध्ये माननीय आमदार महोदय यांच्या उपस्थितीमध्ये माननीय सीओ मिनल करनवाल यांनी तक्रार निवारण सभा नागरिकांच्यासाठी आयोजित केलेली आहे. परंतु मागील वेळेस खूप काही तक्रारी मी दिलेल्या आहे. साधारण 60-70 तक्रारी माझ्या सीओ कार्यालयात प्रलंबित आहे आणि त्यांच्या विरोधातल्या, माननीय सीओ साहेबांच्या विरोधातल्या तक्रारी आम्ही आयुक्त साहेब आणि मुख्य सचिव यांच्याकडे देखील दिलेल्या आहे. आयुक्त साहेबांचे पत्रव्यवहार आहेत. माझ्या 50 तक्रारींवर पत्रव्यवहार आहे की तुम्ही कारवाई करून अहवाल सादर करा व शासन
हे आदेश कोणाला झाले?
मान्य सीओ साहेबांना, ज्यांनी आयोजित केलेल्या आज तक्रार निवारण समिती, बरोबर, त्यांची सभा आयोजित केलेली आहे, त्यांच्या विरोधातल्या तक्रारी आहे, तर त्याच प्रलंबित आहे. तेच अहवाल वरिष्ठांना सादर करत नाहीयेत, तेच कायद्याचा भंग करताय, कायद्याची पायमल्ला.
ज्यांच्या विरोधात तक्रारी केल्या तो अहवाल सादर करायचा कोणी सांगितलं? कोणत्या अधिकाऱ्याला?
विभागीय आयुक्त कार्यालयाने सांगितलेलं आहे त्यांना. विभागीय आयुक्त साहेबांकडे मी अपील दाखल केलेले असताना विभागीय आयुक्त साहेबांनी दखल घेतली होती. विभागीय आयुक्त साहेबांनी माझ्या तक्रारींची दखल घेतल्यावर त्यांनी पत्रव्यवहार केलेला आहे की तुम्ही अहवाल वेळेत सादर करावा. दप्तर तिरंगा अधिनियम 2006 असे सांगतो व राज्य शासनाचे शासन परिपत्रक आहे सामान्य प्रशासनाचे की कुठलीही तक्रार 45 दिवसात अंतिम निर्णय होणे बंधनकारक आहे. जर 45 दिवसात अंतिम निर्णय नसेल झाला तर संबंधित अधिकाऱ्यांना शिस्तभंग अधिनियमप्रमाणे निलंबित करणे, विभागीय चौकशी करणे व सेवेत दोषी आढळल्यास सेवेत बडतर्फ करणे. जर मी 3 वर्ष झाले तक्रारी दाखल करतोय तर वेळोवेळी संबंधित अधिकाऱ्यांच्या विरोधात वेळोवेळी मी तक्रारी दाखल केल्या. शासनाने शासन परिपत्रक काढून ठेवलेलं आहे की 45 दिवसात अंतिम निर्णय व्हायला पाहिजे. मग ही काय चेष्टा लावली? ही फक्त ही जी चेष्टा आहे ती नागरिकांना प्रताडणा होते. सर्वसामान्य व्यक्ती, सामान्य सर्व नागरिक हे आपल्या संबंधित कार्यालयामध्ये आपली तक्रार घेऊन जात असतात, पण त्यांचं वेळेत निराकरण होत नाही, त्यांचा वेळेत अंतिम अहवाल दिला जात नाही. ज्या तक्रारी आता माननीय प्रांताधिकाऱ्यांकडे मी अपील दाखल केली होती भूषण आहिरे साहेबांकडे तहसीलदारांच्या विरोधात, त्यांचे अंतिम अहवाल दिलेला आहे, तो पण वेळेत दिला नाही. जर त्यांनी वेळेत अहवाल दिला नाही तर त्यांच्या विरोधातल्या तक्रारी मी प्रांताधिकाऱ्यां साहेबांच्याकडे दाखल केल्या. तेही म्हणतात की ज्यांच्या विरोधातल्या तक्रारी ते त्यांच्याचकडे पाठवतात. ही कोणती न्याय प्रणाली?
म्हणजे जो चोर आहे त्याच्याकडे ते
हो, आता प्रांताधिकाऱ्यांच्या विरोधात मी आयुक्त कलेक्टर साहेबांकडे गेलेलो आहे आणि सीओ मान्य सीओ साहेबांच्या विरोधात आयुक्त साहेब आणि मुख्य सचिव यांच्याकडे गेलेलो आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्य सचिव ते दखल घेत आहेत, ते म्हणतात अहवाल सादर करा. मग हे काय चेष्टा लावतात की तुम्ही लोकांच्या अजून तक्रारी जमा करतायत, पण मागच्या ज्या तक्रारी प्रलंबित आहे त्या झिरो पेंडन्सी झाले का, अंतिम निर्णय झाले का, हा मोठा प्रश्न आहे. आणि माननीय आमदार महोदय भ्रष्टाचार मुक्त मतदारसंघ करण्यासाठी, नागरिकांच्या समस्या निराकरण करण्यासाठी यतोनात प्रयत्न करतायत, परंतु प्रशासनिक अधिकारी जर त्या कायद्याचा भंग करतायत, जर कायदा हा बनवलेला
तुमचं असं मत आहे का शासनाचं शासनावर वचक नाहीये.
शासनाचा प्रशासनावर वचक नाही राहिलेलं नाहीये कुठलंही, कारण त्यांचे युनियन त्यांच्यावर दबाव टाकत असतील किंवा कुठल्या अन्य पद्धतीत ते काम चुकारपणा करतायत, मग त्यांच्यावर शिस्तभंग अधिनियमप्रमाणे कारवाई का नाही?
तुम्ही शेवटचं तुमचं म्हणणं काय ते सांगा.
माझे म्हणणं आहे की माझ्या सर्व तक्रारींवर मान्य सीओ साहेबांच्या विरोधात मी तक्रारी दिलेल्या आहे आणि जेवढ्या पण तक्रारी आहे, ही तक्रार निवारण सभा जी आयोजित केलेली आहे ती योग्य आहे, परंतु ज्या मागच्या पेंडेन्सी आहे त्या तर झिरो करून इथं या तुम्ही. नवीन तक्रारी काही आहे का सामान्य नागरिकांच्या? परंतु मागच्याच तक्रारी प्रलंबित आहे, 2-2 वर्ष झाले आणि नवीन तक्रारी तुम्ही मागतायत.
म्हणजे फक्त नाटक आहे.
हे फक्त नौटंकी चालू आहे.
इलेक्शन.
या फक्त इलेक्शन बघून हे सर्व नौटंकी चालू आहे. परंतु मान्य आमदार साहेब त्यामध्ये यतोनात प्रयत्न करताय, परंतु प्रशासन हे चुकीचं काम करते आणि वचक राहिलेलं नाही प्रशासन. आपल्या मान्य आमदार साहेबांचं देखील प्रशासन ऐकत नसेल असं मला वाटतं. म्हणून मान्य आमदार साहेबांना माझी विनंती आहे की मान्य मुख्यमंत्र्यांकडे स्वतः तुम्ही तुमच्या सहीने पत्रव्यवहार करावे की नागरिकांच्या ज्या समस्या निराकरण होत नाही वेळेत तर त्यांच्या संबंधित अधिकाऱ्यांविरोधात कारवाई करण्यात यावी.